सुप्रभात मंडळी, Brid In Stories मी वरुण ब्रीद तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. मी आलो आहे रत्नागिरीला, माझ्या गावी राखणेला, आणि थोडंसं जर फिरायचं म्हणून दिवसा थोडी कामं झाल्यानंतर आम्ही नदीवर फिरायला आलो आहे. तिथे अतुल आहे, अतुल माझ्यासोबत आला आहे मुंबईवरनं. अतुल, कसं वाटतंय? <laughs> पर्यावर आम्ही आलो आहे मासे पकडायला, मी आणि अतुल. आणि मासे अजिबात नाही सापडले, पण आम्हाला एक हा पाच किलोचा खेकडा सापडलेला आहे.
पाच किलो पाच ग्रामचा आहे काय रे?
तर एक पाच पा तर त्याला आता आपण सोडून देऊया.
पाच पाच ग्रामचा. ह्याच्यात लय मोठं फ्लॉ फ्लॉ फ्लॉ. एक तर ते लवकर उचलता येत नाही.
अतुलचे अथक प्रयत्न चालले आहेत मासे पकडायला.
माझी बदनामी कर. धुतोय धुतोय धुतोय, जी आम्ही घाण केली ती धुतोय.
असा बघ. तर मित्रांनो, आपण पहिला मासा पकडलेला आहे. अशा
<laughs> पहिला माझा सुटलेला आहे.
आणि माझ्याकडनं सुटणार नाही.
मळी आहे, मळी
आईची कचकच भाई, पूर्णपैकी दाखवा ना.
मळी आहे, मळी.
हे बघ,
मोठा दाखव ना, मोठा दाखव ना. बघा, मळी आहे, मळी प्रॉपर.
म्हणजे भाई लोक.
आपल्याला जिथे एक्सपेक्टेड होते तिथे तर काय सापडले नाही आहेत.
ए ए परत एक फेरी मारायची तिकडनं माशासाठी.
अजून एक हां अजून अजून एक व्हाळ आहे, तो बघूया. एक मोठा डोकरू मासा आहे, तो आपले साहेब आहेत, त्यांनी शहाणपणा केला, नाही सापडला.
छोट्यापेक्षा छोट्यापेक्षा मोठा भेटला. छोटा तुझ्या हातात ना सटकलेला तो पकडलाय, मोठा ते जरा गडबडीत लाईट भेटणार.
काय अर्थ नाही या गोष्टींना. सुटला ना, संपला.
मग आता बोलतोय ना, परत जायचं, परत भेटणार शंभर टक्के.
रिग्रेट झालं, रिग्रेट. असा पकडण्यात यशस्वी होत आहे का जयस्वाल होत आहे ते बघूया.
पुढे गेला.
जयस्वाल झालेला आहे.
यशस्वी नाही,
तर मित्रांनो आपले दोन वाळ शोधून झालेले आहेत आणि आपल्याला आत्तापर्यंत एक पण एक पण खेकडा नाही सापडला आहे.
सक्सेसफुल रित्या अनसक्सेसफुल झालोय.
सो आपण चाललो आहे आता माझ्या घरासमोर, तर तिथे बघूया आपल्याला जर सापडले तर.
मासे एक मासा भेटला.
तर लास्ट टाईम मला चार खेकडे तिथे सापडले होते माझ्याच घरासमोर, तर आता परत आपण तिकडेच चाललो आहे.
फरी मासा पडेल.
लवकर लवकर. आणि पहिली भवानी. थांब, नको निशू, नको.
गाईस तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, खेकडा आहे वरुंदाच्या हातात. याच ठिकाणी हात तर लावलेला आहे.
भेटलेला नाही,
काढल्यावर प्रेक्षकांना दाखव भाई. अटकलाय काय?
त्याने काहीतरी पकडलं असेल. नीट तो जर बोटाला बिटाला गेला की गेला, सपला विषय.
आईची कटकट
म्हंटल ना आपली नजर.
भाई लोग कितना है
अरे काय डायची काय गाण कुठे दिसतोय?
फरी काढ, फरी काढ. बरोबर
वो टॉर्च मत मारो उसको, दिख रहा है इसी तरह से इंटेंस.
पकडतोयस?
पकडू
पकडलाच पाहिजे होतास तू.
गांड मला माहित आहे.
मेला साबक.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब, त्याला थांबू दे का जागे.
हे जा ना, दे बॅटरी इथे.
तो बघ थांबला बघ. हल्ला
आई झावड का फास्ट आहेत रे. हा मी त्या बाजूने पकडतो जरा.
फास्ट नाही आहेत ते, फक्त बघत राहा. तू नकोच जाऊ भाई.
आई तुला चान्स आहे परत इंडियाला वर्ल्ड कप जिंकवून द्यायला. चक दे इंडिया. आई एक वेळेस मॅच फिक्सिंगचा आळ बसलाय तुझ्यावर.
नाही नाही, आरसीबी ला ट्रॉफी.
झावड यावेळेस पण हेच करणार आहे.
दिसला तरी का?
गायब पण झाला लवडे, उलटे आलो आपण.
उलटा तू आहेस, दिसत नाही तुला.
तेच सांगतो उलटाय मांडीचे.
गाय इकडनं हे वाहत आला ना.
हे बघ सेकंड टाइम.
तर मित्रांनो वाजल्यात आता अकरा आणि आपल्याला सात ते अकरा या एवढ्या दोन ते तीन तासामध्ये फक्त दोन दोन खेकडे आणि एक मासा भेटलेला आहे.
तीन तीन तास तीन बरोबर आहे.
दोन खेकडे सुटले, थोडे डिफिकल्ट होते कॅच करायला त्यामुळे ते सुटले.
दहा तास केलं असतं तर दहा भेटले असते.
आणि पाच सहा इझी मासे आपल्या नवीन माणसाकडनं सुटलेले आहेत, नवीन माणसाकडनं सुटलेले आहेत.
इझी विचार विचार
तर
Don't mind, आम्ही लोक प्रोफेशनल नाहीत.
तर हा खेकड्यांचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आता.
हा करावं लागतंय
सो जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
खाली.